एक तर विनोद भाऊ कटके येतील, नाहीतर अर्चनाताई पाटील ह्या येऊ शकतील असं आमचं म्हणणं आहे. या 15 वर्षात लातूर शहराचा काही विकास झालेला नाही. हे लातूर शहर जिथल्या तिथंच म्हणजे राहिलेलं आहे.
लातूर विधानसभामध्ये शहरीमध्ये अमित भाई येतील.
हा हा
हो, 80% अमित भाईचे चान्सेस आहेत येण्याचे, पण 20% अर्चना भाजपचे उमेदवार जे आहेत त्याच्यामुळे 20% चान्सेस कमी आहेत, पण 80% 100%पेक्षा 80% अमित भैयाचे.
हा हा हा. म्हणजे
त्यांची नाराजी असताना सुद्धा त्यांनी रिस्क घेतली आणि आउट ऑफ कंट्रोलच्या बाहेर जाऊन, आउट ऑफ ट्रॅकच्या बाहेर जाऊन त्यांनी स्वतः रिस्क घेऊन, म्हणजे हा दुटप्पीपणा आपल्याला याच्या माध्यमातून दिसून येत आहे.
दिली. हा. दलिताची भूमिका काय असेल वाटतंय याच्यामध्ये? निर्णायक ठरेल काय, म्हणजे काय राहील?
ज्यांनी आमच्या आरक्षणावर दरोडा टाकलेला आहे त्याच्या बी आरक्षणावर आम्ही राजकीय दरोडा टाकू आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे त्यांना आम्ही पाडू.
हा हा. आपलं नाव काय, म्हणजे किती वर्ष प्रॅक्टिस करता?
मी ॲडव्होकेट संजय काळे गेली 5 वर्ष लातूर जिल्हा व सत्र न्यायालय येथे प्रॅक्टिस करतोय.
हा
ते फक्त एसीच्या घरामध्ये बसून फक्त राजकारण करतात आणि ज्यावेळेस त्यांना गरज पडली की गोरगरिबाच्या घरी जाऊन हे मत मागणी करतात, माफी मागतात.
हा. पाय पडतात.
मला असं म्हणायचं की जे खरंच बाबा जो समाजासाठी काम करण्यासाठी जो व्यक्ती आहे, विनोद खटके म्हणा, ते कारण कसं आहे, जनसंपर्कात राहणारे लोक, यांना मतदान केलं तर हे समजा चांगलं.
हा हा. मग लातूर शहरातल्या समस्या ज्या आहेत या 15 वर्षात किंवा ह्या 40 वर्षात सुटल्या असं वाटतंय का तुम्हाला?
नाही सर, मला तर वाटत नाही सुटलेलं. कारण की सर कचऱ्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. तुम्ही फक्त आश्वासनं देता निवडणुकीच्या पुढे, तुम्ही जाहीर म्हणजे तुम्ही हे करतात, फक्त एका कागदापुरता असं इलेक्शन संपलं की याच्याकडे तुम्ही लक्ष देणार नाही.
हा
मला वाटतं की देशमुखांच्या गडांना यावेळेस हादरा बसन आणि तो गड नेस्तानाबूत होऊन जाईल. जेवायला जातील दलितांसोबत, त्यांच्या मांडी त्यांची चटणी भाकरी बी खातील.
हा हा हा.
आता ही काय काही करतील ते.
निवडणूक आल्या की जाणार. हा हा हा
आता ती इथं दलित एखादा कोण, अरे माझा हा सच्चा कार्य कोण कोण आहे, राम राम श्याम अक्षय भिक्षे कोण असेल, लय कार्यकर्ते आहेत त्यांचे, भया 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 करणारे भया असतील मग किंवा बीजेपीचे कार्यकर्ते.
हा हा हा.
बदल होईल, पण आज रोजी अमित देशमुख यांची परिस्थिती अशी झालेली आहे की त्यांना दलित समाजामध्ये, मुस्लिम समाजामध्ये जात असताना सुद्धा त्यांना कारमध्ये बसून जावं लागलेलं आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
सर्वसामान्य घरामध्ये दारामध्ये जाण्याची हिंमत त्यांच्यावर राहिलेली नाही.
हा हा हा.
प्रोटेक्शन बॉडीगार्ड त्यांना सोबत घेऊन जावं लागलेलं आहे.
म्हणजे 15-15 काहीतरी गणधारी. हा हा. राहुल गांधीला नाही अशी सुद्धा म्हणजे भाषा
15-15 बॉडीगार्ड अशी व्यवस्था त्याला घेऊन जाण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. हे स्वतःच त्यांनी विचार करावा की ही परिस्थिती त्यांच्यावर अशी का
हा हा. म्हणजे त्यांच्या आता मनातच असुरक्षितता निर्माण झालेली आहे.
हा, सध्याच्या आमदाराच्या मनात असुरक्षित आहे.
हा.
त्यांच्या मनामध्ये माहिती आहे की यावेळेस काही ते निवडून येऊ शकत नाहीत.
क्रांतिकारी जय भीम fight for rights news channel मध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. आज आपण लातूर शहरामधील न्यायालयाच्या परिसरामध्ये किंवा न्यायालयामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी वकील मंडळीशी चर्चा करणार आहोत की लातूर शहरामध्ये राजकारणाची परिस्थिती काय आहे आणि आताच्या ज्या निवडणूक आहेत 2024 विधानसभेच्या, त्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये चित्रण काय राहील किंवा हवा काय राहील, आणि सर्वसामान्याचे जे मत आहे तेच मत कायदे तज्ञाचं आहे का, काय काय परिस्थिती राहील आणि काय हवा राहील याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर सर, आपलं fight for rights news channel मध्ये आपलं स्वागत आहे. तर लातूर शहरामध्ये काय परिस्थिती राहील किंवा काय चित्र राहील विधानसभा निवडणुकी संदर्भामध्ये?
लातूर शहरामध्ये मी जिथं जिथं जातो तिथं विनोद भाऊ कटके यांचं नाव घेण्यात येत आहे आणि त्याचबरोबर विनोद भाऊ कटके हे सगळे तळागाळामध्ये फिरत आहेत आणि गावखेड्यामध्ये त्यांनी दौरे 3-3 बाऱ्या दौरे केल्यामुळे त्यांना प्रतिसाद जास्त भेटत आहे आणि त्यामुळे मताची टक्केवारी त्यांची वाढणार आहे आणि टक्केवारी वाढून एकतर विनोद भाऊ कटके येतील नाहीतर अर्चनाताई पाटील ह्या येऊ शकतील असं आमचं म्हणणं आहे.
तर गेल्या 15 वर्षापासून आमदार असणारे amitdeshmukh असतील किंवा मुख्यमंत्री दोनदा राहिलेले आहेत त्याच कुटुंबातील धीरज देशमुख तिकडे आमदार आहेत, तर हे घराणेशाही असेल किंवा म्हणजे त्यांचं कामकाजाच्या पद्धतीवर जनता नाराज आहे का असं तुम्हाला म्हणायचंय का?
हा आहे, 15 वर्षापासून
म्हणजे काम केलेलं म्हणजे काय केलंय आणि काय करायला पाहिजे होतं असं वाटतं तुम्हाला?
15 वर्षापासून जसे माननीय विलासराव देशमुख साहेब गेले तेव्हापासून amitdeshmukh साहेब आमदार झालेले आहेत आणि 15 वर्षापासून आमदार साहेब आहेत. त्याच्यामुळं या 15 वर्षात लातूर शहराचा काही विकास झालेला नाही. हे लातूर शहर जिथल्या तिथंच म्हणजे राहिलेलं आहे आणि रस्ते, पाणी हे काही लातूर शहराला पुरवठा झालेला नाही आणि त्यामुळे जनता ही नाराज आहे.
अच्छा अच्छा
जनता नाराज असल्यामुळं परिवर्तनाची लाट होणार आहे, म्हणून त्यामुळे असं माझं म्हणणं आहे.
अच्छा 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 अच्छा. मग विनोद खटके यांच्याबद्दल तुम्ही म्हणलं किंवा म्हणजे वंचितचा उमेदवार निवडून येईल अशा पद्धतीने तुम्ही म्हणजे या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला, पण विनोद खटके नेमकं कोणत्या कामाच्या जोरावर किंवा कशाच्या जोरावर निवडून येईल असं वाटतं तुम्हाला?
हे
कारण amitdeshmukh यांनी आपल्या भाषणात सांगितलं की हम 15 साल से है और 15 दिन वाले बोल रहे हैं, अशा पद्धतीने मग त्यांनी म्हणजे वक्तव्य केलं होतं. तुम्हाला काय वाटतं विनोद खटके यांच्याबद्दल काय वाटतं?
विनोद खटके साहेब हे तळागाळातील गोरगरिबांना मदत करतात आणि ज्यांना कोणाला गरज पडेल दवाखान्याची ह्याची त्याची त्यांच्याकडे ॲम्ब्युलन्स आहे, ते सगळं धडाडीने धावून जातात, हे आम्हाला निदर्शनात येत आहे.
म्हणजे परिवर्तन होईल असं वाटतं तुम्हाला?
हा हा हा.
तर आपल्याला काय वाटतं सर, जे काय म्हणजे काय चित्र राहील लातूर शहरामध्ये मतदार विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात काय चित्र राहील?
लातूर विधानसभामध्ये शहरीमध्ये अमित भैया येतील.
हा हा
हो, 80% अमित भैयाचे चान्सेस आहेत येण्याचे, पण 20% अर्चना भाजपचे उमेदवार जे आहेत त्याच्यामुळे 20% चान्सेस कमी आहेत, पण 80% 100%पेक्षा 80% अमित भैयाचे येणार.
हा हा हा. म्हणजे तुम्हाला घराणेशाहीचीच आवड दिसत आहे. म्हणजे इकडं चाकूरकरच्या सुनबाई म्हणजे देशाचे गृहमंत्री राहिलेले आणि इकडं मुख्यमंत्र्याचे पुत्र किंवा ज्यांच्या घरात 40 वर्षांनी राजकारण आहे त्या दोघातच म्हणजे होईल असं वाटतंय का तुम्हाला?
तसं का नाही, एखाद्या जनतेचा कौल आहे.
हा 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 हा, नाही नाही म्हणा.
आज माझं मत मी इथं मांडत आहे.
हा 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 हा
संदर्भ काय आहे की आता ह्यांनी
म्हणजे काय 15 वर्षात अमित देशमुख यांनी काय कामं केलीत असं वाटतं तुम्हाला? म्हणजे नेमकं आता त्यांच्यावर आरोप केला जातो की लातूरचं शांघाय करण्यात येईल, लातूरला म्हणजे लिंबुटी असेल किंवा उजनीचं पाणी असेल किंवा मोठ्या प्रमाणात शहराचा विकास केला जाईल, परंतु शहर बघत असताना कचरामय झालेला आहे, आरोग्याच्या समस्या आहेत किंवा वेगळ्या समस्या आहेत किंवा रुग्णालय सुद्धा म्हणजे उपलब्ध करू शकले नाहीत. अशी परिस्थिती असताना आपल्याला काय वाटतं म्हणजे काय
होईल ना, आजची गोष्ट होईल. असे दिग्गज मंत्र्यांनी पण असे वचन दिलेले आहेत, आज होतील होतील न होतील, पण आज रोजीची 15 वर्ष म्हणतात की अमित भाईंनी आज लातूरचा कारभार हाकला, हो हाकला, पण आज तागायत गेले 5 वर्ष महानगरपालिका हद्दीत आहे भाजपच्या. कचऱ्याचं नियोजन आज त्यांच्या बी काळात होतं, आज बी होईल आणि उद्या पण होईल, पण एवढी ते आजचं उद्याच्या गोष्टी जात्यात. पण धीरज भैया आणि अमित भैया लातूरच्या ग्रामीणमधून धीरज भैया, शहरमधून अमित भैया येतील.
अच्छा अच्छा, असं वाटतं तुम्हाला?
हो, हो.
तर या ठिकाणी सर आपल्याला काय वाटतंय म्हणजे लातूर शहर मतदारसंघामध्ये नेमके कुणाची हवा आहे म्हणण्यापेक्षा कुणाचं पारड कामाच्या बाबतीत आणि कामातून कोण निवडून, कारण अमित देशमुख यांचे 15 वर्ष आणि अर्चनाताई सुद्धा नवख्याच आहेत, परंतु जर राजकारणाचा वारसा त्यांच्याकडे भरपूर दिवसाचा आहे, म्हणजे त्यांचे सासरे गृहमंत्री राहिलेले आहेत किंवा राजकारण त्यांच्या घरातच आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे, आणि इकडे मुख्यमंत्र्याचे पुत्र आणि इकडे एक दलिताचा मुलगा, एक मजुराचा मुलगा, अशा पद्धतीने विनोद भाऊ खटके आणि सर्वसामान्य लोकांच्या समस्येची जाण असणारा एक उमेदवार आहे. तर आपल्याला काय वाटतंय, सर्वजण म्हणत आहेत किंवा अर्चनाताई येतील किंवा आपले हा नाही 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 अमित भाई येतील, तर आपल्याला काय वाटतं नेमकं म्हणजे काय परिस्थिती राहील?
सगळ्यात महत्वाची गोष्ट जर म्हणलं तरी एकीकडे केंद्रीय गृहमंत्र्याची सून आणि दुसरीकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचा मुलगा आणि तिसरा जर तगड्या उमेदवार कोण असेल तर तो आहे वंचित बहुजन आघाडीचा विनोदजी खटके साहेब. तरी आता याच्यामध्ये चर्चेला उदाहरण भरपूर आलेलं आहे. लातूर शहरामध्ये जर पाहिलं आपण तर प्रत्येक जनतेतली प्रत्येक लोकांचा जो कौल आहे तर बाबा किंवा परिवर्तन झालं पाहिजे आणि घराणेशाही मोडीस निघाली पाहिजे. ही सर्वसामान्य माणसाला सर्वसामान्य माणसाची तळमळ आहे. तर गेली 8 ते 10 वर्ष झालं वंचित आघाडीचे उमेदवार जे आहेत विनोदजी खटके साहेब यांचं जर आपण कार्य बघितलं तर त्यांचं कार्य जे आहे त्यांचं सामाजिक कार्य असेल आणि जे काय त्यांचे कार्य आहे किंवा विवाह संस्थेच्या माध्यमातून त्यांनी अनेक गरीब लोकांचे लग्न लावलेले आहेत. ज्यावेळेस लातूरला पाण्याचा दुष्काळ होता त्यावेळेस विनोद खटकेंनी स्वतःच्या खर्चामधून त्यांनी लातूर जिल्ह्यातल्या काही भागाला पाणी वाटपाचं त्यांनी केलेलं आहे. त्याच्या माध्यमातून जी काय तळागाळातली आणि गरीब उमेदवार नगरसेवक असतील त्यांना सोबत घेऊन त्यांनी कुठलंही पद नसताना त्यांच्याकडे लातूर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाकडे त्यांनी लक्ष दिलेलं आहे. आणि आता तगडा जर उमेदवार कोण असेल तर या काँग्रेस आणि भाजपच्या विरोधामध्ये तर तो आहे वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार.
अच्छा अच्छा. मग या 15 वर्षात काही कामं झालेत असं झाले नाहीत असं वाटतंय का तुम्हाला? 15 वर्षात म्हणा म्हणजे आमदार अमित देशमुख यांच्या कालखंडामध्ये?
मी असं म्हणेन की जर 15 वर्षामध्ये काय तुमचे कामं झाले असतील, शासकीय असतील किंवा कुठलेही असतील, तर त्यांनी जनतेसमोर मांडावे आणि जनतेला सांगावं की बाबा हे आम्ही हे 15 वर्षात कामे केलेले आहेत. त्याच्या माध्यमातून आता काँग्रेस आणि भाजपवर सर्वसामान्य जी वर्ग आहे तो नाराजगी दर्शवलेली आहे त्या वर्गाने.
अच्छा. तर दलितांच्या बाबतीत सुद्धा मोठा अन्याय झाला असा म्हणजे आपल्याला पाहायला मिळतंय. दलितांचे जे हक्काचा राखीव मतदारसंघ आहे त्या राखीव मतदारसंघामध्ये शिवाजी काळगे म्हणजे डॉक्टर शिवाजी काळगे, डॉक्टर सुद्धा डिग्री त्यांनी म्हणजे बोगस पद्धतीने मिळवली असू शकते का, हा सुद्धा संशोधनाचा विषय होऊ शकतो. कारण त्यांनी बोगस सर्टिफिकेटच्या आधारे निवडणूक लढवली आणि खासदार झाले. आणि अमित देशमुख यांनी आउट ऑफ ट्रॅक जाऊन मला खासदार केलं, मी लिंगायत समाजाचा असताना देखील लिंगायत समाजावर उपकार केले, अशा पद्धतीची एक कबुली ह्यांनी दिलेली आहे म्हणजे डॉक्टर शिवाजी काळगे यांनी. तर त्यांनी स्वतः मान्य केलं की मी दलित नाही तर लिंगायत आहे, म्हणजे राखीव जागेवर डल्ला मारण्याचं, डाका मारण्याचं काम या मतदारसंघात झाले. तर आपल्याला काय वाटतंय?
मी तर सगळ्यात अगोदर असं म्हणन की जो आपला लातूर जिल्ह्यातला लोकसभेची जी सीट आहे ते राखीव आहे आणि त्या राखीव सीटेवर या काँग्रेसने दरोडा टाकलेला आहे.
हा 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 हा
आणि दरोडा राजकीय, तो असं सामाजिक किंवा
राजकीय दरोडा आहे तो.
हा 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 हा
आर्थिक दरोडा नाही तो, आणि तो राजकीय दरोडा आहे. इथल्या काँग्रेसनी आमचा राजकीय खून केलेला आहे.
हा हा हा
आमच्या मतदारसंघामध्ये राखीव जागा असताना डॉक्टर शिवाजी काळगे यांना त्यांनी तिकीट दिलेलं आहे. इथल्या मागासवर्गीय जो कोणी असेल दलित वर्ग ह्याला डावलून डॉक्टर शिवाजी काळगे यांना त्यांनी तिकीट दिलेलं आहे आणि त्यांना शर्तीचे प्रयत्न लावून त्यांनी निवडून आणलेला आहे.
अच्छा अच्छा.
त्याच्या मला असं सांगायचं आहे की जी काय आमची उमेदवारी होती इथली दलितांची, त्याला सीट किंवा त्याला तिकीट न देता त्यांनी स्वतः काळगे साहेबांनी कबूल केलेले आहे की दलितांच्या विरोधामध्ये जाऊन अमित भैयांनी मला तिकीट दिलं, दलितांची नाराजी असताना सुद्धा त्यांनी रिक्स घेतली आणि आउट ऑफ कंट्रोलच्या बाहेर जाऊन, आउट ऑफ ट्रॅकच्या बाहेर जाऊन त्यांनी स्वतः रिक्स घेऊन, म्हणजे हा दुटप्पीपणा आपल्याला याच्या माध्यमातून दिसून येत आहे.
दिली. हा. दलिताची भूमिका काय असेल वाटतंय याच्यामध्ये? निर्णायक ठरेल काय म्हणजे काय राहील?
ज्यांनी आमच्या आरक्षणावर दरोडा टाकलेला आहे त्याच्या बी आरक्षणावर आम्ही राजकीय दरोडा टाकू आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे त्यांना आम्ही पाडू.
हा हा. आपलं नाव काय म्हणजे किती वर्ष प्रॅक्टिस करता?
मी ॲडव्होकेट संजय काळे गेली 5 वर्ष लातूर जिल्हा व सत्र न्यायालय येथे प्रॅक्टिस करतोय.
हा हा हा. हे बदल होईल निश्चित असं वाटतंय तुम्हाला?
निश्चित निश्चित बदल होईल.
अच्छा अच्छा अच्छा. तर सर आपल्याला काय वाटतंय लातूर शहर मतदारसंघामध्ये नेमकं काय चित्रण राहील किंवा काय परिस्थिती राहील?
कारण लातूर हा मतदारसंघ, शहर मतदारसंघ अतिशय म्हणजे सगळ्या महाराष्ट्राचं आणि देशाचं लक्ष आहे. कारण या ठिकाणी विलासराव देशमुख असतील किंवा शिवराजराव पाटील चाकूरकर यांच्या घराण्याची प्रतिष्ठा पणाला लागले असं बोललं जाते आणि इथं सर्वसामान्य लोकांना प्रतिष्ठाच नसते असंही म्हणजे लोकांचा एक समज असतो. तर ही प्रतिष्ठा पणाला लागली असताना नेमकं बदल होईल किंवा सर्वसामान्याच्या लोकांसाठी काम करणारा उमेदवार म्हणजे निवडून येईल का किंवा काय परिस्थिती राहील किंवा तेच उमेदवार निवडून येईल?
तर मला असं वाटतंय की बरेच दिवसापासून राजशाही घराणे जो आहे,
हा, कारण कुठलाही उमेदवार निवडून आला तर सर्वसामान्याच्या कामासाठी यायला पाहिजे.
हो बरोबर आहे.
बरोबर आहे का?
हे राजकारणी लोक जे आहेत हे फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी हे इलेक्शन लढतात.
हा हा
ज्यावेळेस इलेक्शन जवळ येतात त्यावेळेस हे स्वतःही गरीब जनतेच्या घरी जाऊन त्यांच्याकडून मताची भीक मागतात.
हा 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 हा
यामुळे काय होतं सर, जे ज्यांना खरंच बाबा याची जाणीवच नाही ते फक्त एसीच्या घरामध्ये बसून फक्त राजकारण करतात आणि ज्यावेळेस त्यांना गरज पडली की गोरगरिबाच्या घरी जाऊन ही मत मागणी करतात.
हा हा पाय पडतात. हा
मात मला असं म्हणायचं की जे खरंच बाबा जो समाजासाठी काम करण्यासाठी जो व्यक्ती आहे, विनोद खटके म्हणा, हे कारण कसं आहे, जनसंपर्कात राहणारे लोक यांना मतदान केलं तर हे समजा चांगलं, कारण की ह्या मोठ्या लोकांना, राजकीय लोकांना कोणाचीच म्हणजे जाणीव नाही गरिबाची किंवा काय करायचं, कारण ह्याने काय करणार, निवडून येणार, फंड गोळा करणार आणि ह्याच्यावर इलेक्शन लढत.
हा हा अच्छा. हा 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 बरोबर.
माझं म्हणणं आहे की बाबा खरंच तर एखाद्याला बदल करायचा असेल तर एखाद्या सर्वसामान्य जनतेला निवडून दिलं तर काही वाईट होणार नाही.
आणि आता जे सिटिंग आमदार आहेत त्यांच्याबद्दल असं बोललं जातं की ते इथं राहतच नाहीत, फक्त निवडणूक आल्या की येतात आणि 4.5 वर्ष गायब असतात, मुंबईला असतात. हा
सर, घटनेने प्रत्येकाला मतदान करण्याचा अधिकार दिला, पण प्रत्येकाला ह्या काळाला अडाणी कुणीच नाही. तर स्वतः आपण स्वतःचा विचार करून बाबा खरंच आपल्या फायद्यासाठी कोण हाकीला कोण धावून येणार आहे, हा सर्व गोष्टीचा विचार करूनच आपण मतदान करावं असं मला वाटतं.
हा हा येस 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 हा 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 येस. अच्छा अच्छा अच्छा.
कारण की आज कोणी चार पैसे देतील किंवा 10 रुपयाला देतील, ह्याच्या म्हणजे आपण ह्याला हमी बळी न पडता आपण बरोबर आहे, तुम्हाला वाटते का आपलं काम व्हावं हे करावं, तर तुम्ही आपलं मतदान हे वाया जाऊ नये, खरंच आपल्या कामासाठी कोण जण हजर राहील अशा व्यक्तीला मतदान करावं, स्वाभिमानी हे करावं असं मला वाटतंय.
हा हा
आज विनोद खटकेचा जरी हा परिवर्तन, कारण विनोद खटकेचा जर रेकॉर्ड पाहिलं तर समाजासाठी त्यांनी काही ना काही करतात, सर्वसामान्य जनतामध्ये हजर राहतात, कोणाची गरज असेल अडचण काही असेल तर अडचण, आज amitdeshmukh राहू किंवा पाटील राहू, आजपर्यंत कोणाच्या गरजेला हजर राहिले का त्यांनी किंवा समाजकार्य केलं का?
म्हणजे परिवर्तन होईल असं वाटतं तुम्हाला? हा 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 हा
काहीच नाही. भाग होता गरीब जनतासाठी काहीच करू शकत
काय नाव सर आपलं?
नाही. माझं नाव राम पाटील.
राम पाटील. बरं बरं. किती वर्ष प्रॅक्टिस करता आपण?
10 वर्ष, 10-15 वर्ष.
अच्छा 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 अच्छा. लातूर शहरामध्ये असं मग लातूर शहरातल्या समस्या ज्या आहेत या 15 वर्षात किंवा ह्या 40 वर्षात सुटल्या असं वाटतंय का तुम्हाला?
हो, लातूर शहर. नाही सर, मला तर वाटत नाही सुटलेले, कारण की सर कचऱ्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. तुम्ही फक्त आश्वासनं देता निवडणुकीच्या पुढे, तुम्ही जाहीर म्हणजे तुम्ही हे करतात फक्त एक कागदापुरता असं, इलेक्शन संपलं की याच्याकडे तुम्ही लक्ष देणार नाही.
हा हा.
आज रोजी तुम्ही जर पाहिलं सर, उजनीचा पाण्याचा प्रश्न आहे, तुम्ही औषधून पाणी आणतो किंवा उजनीहून पाणी आणतो, आज रोजी पण काय केलं तुम्ही, तुमची सत्ता होती, खासदार आमदार तुमचीच होते, कचरा बघितलं सर, लातूरच्या मेन मेन ठिकाणी कचऱ्याचे मोठे मोठे डेपो आहेत, कारण की पाऊस जरी पडला तर तिथून बाजून साईडनं जाऊ वाटत नाही, एवढी दुर्गंधी आहे.
अच्छा अच्छा अच्छा. बरोबर बरोबर. दुर्गंधी आरोग्याला धोका.
आरोग्य धोका आहे. तुम्ही काय करता सर? तुम्ही फक्त मतमधून मत मागता, तुमच्या काही करू शकत नाही.
म्हणजे बदल होईल असं वाटतं तुम्हाला?
मला बदल होईल असं वाटतं.
आपल्याला काय वाटतं सर, म्हणजे लातूर शहर विधानसभेच्या संदर्भामध्ये काय वाटतं, नेमकं? काय होईल परिस्थिती, काय राहील, काय वाटतं तुमचा अंदाज काय वाटतं किंवा म्हणजे तुमचं मत काय?
प्रथमतः सर मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी कोणत्याही पक्षाचा नाही आणि मला कोणत्याही पक्षाचा कोणाला पाठिंबा द्यायचा म्हणून मी असं काय सांगत नाही. परिवर्तन झालं पाहिजे, परिवर्तन ही काळाची गरज आहे.
जे फॅक्ट असेल,
आमदार कसा असावा, आमदार कसा असावा हा जो तुम्ही मला प्रश्न विचारला, आमदार कसा असावा, आमदार हा जनतेच्या कामाला, जनतेला व्यवस्थित त्यांच्या वेळेनुसार अवेलेबल होणारा असावा. जे की सध्याचे स्टँडिंग आमदार जे गेली 15 वर्ष आहेत त्यांचा राजकीय मलिदाचं पद ते कोणाच्याच वेळेला त्यांच्या त्यांच्या मग ते नातलेगाच्या वेळेला त्यांची त्यांची जी फॅमिली असेल त्यांच्या त्यांच्या कार्यक्रमाला ते अवेलेबल होतील. पण जेणेकरून जे की आमदार कसा असावा, सामान्य माणसाला त्याच्या वेळेला तो भेटायला पाहिजे, त्याचे कामं सुटले पाहिजे, तसा असावा. सध्याचे स्टँडिंग आमदार तसे काय नाहीत. राहिला प्रश्न परिवर्तनाचा, तर परिवर्तन ही काळाची गरज आहे आणि मला वाटतं की देशमुखांच्या गडांना यावेळेस हादरा बसन आणि तो गड नेस्तानाबूत होऊन जाईल. लातूरचे प्रश्न असतील तर पाण्याचा प्रश्न, कचऱ्याचा प्रश्न, माझ्या मित्रांनी आता यापूर्वी सांगितले की बरेच प्रश्न आहेत सर, हे करतो ते करतो, उगा मोठे मोठे आम्ही आश्वासनं दाखवायचे. जेव्हा आता लोकसभेचं झालं इलेक्शन, लोकसभेच्या इलेक्शनमध्ये काय झालं, काळगे साहेबांना काळगे साहेबांना तिकीट दिलं आणि ज्यावेळेस दलितांचा मुली दाखायचा असतंय त्यावेळेस दलितांचा मुली दाखायला ही सगळे येणार आणि त्यावेळेस दलितांच्या मांडीला मांडी लावून बसायला त्यांना किंवा त्यांचा आरक्षणाला हिसकावून घ्यायला तेव्हा त्यांना लई चांगलं वाटणार. ज्यावेळेस असं स्वतःहून सांगायची वेळ आली की तुम्ही दलितांचे खासदार आहोत, तुम्ही ST SCच्या जागेवर तुम्ही निवडून आलात, त्यावेळेस त्यांनी कुठेतरी चार माणसात एक सभा घेणार त्यांच्या त्यांच्यामध्ये लिंगायत समाजाच्या असतील आणि सांगायचं की अमित देशमुख साहेबांनी मला त्यांचा आउट ऑफ ट्रॅक जाऊन मला निवडून आणले, त्यांनी माझ्यावर उपकार केले जे की शक्य नव्हते ते शक्य, म्हणजे त्यांनी स्वतः त्यांचा कबुलीनामा दिलेला आहे. जेव्हा जेव्हा असं वाटतं की दलितांच्या ह्याच्यामध्ये त्यांना ऍक्च्युली जी काय फॅक्टमध्ये काम करायला पाहिजे होतं तेव्हा तिथं त्यांना काय वाटत नाही. जेव्हा मुली दाखायचा असतं दलितांचा तेव्हा हे सगळे दलितांच्या घरी आता काय तू जेवायला जातील ही दलितांसोबत, त्यांच्या मांडी त्यांची चटणी भाकर बी खातील. आता हे आता ही काय काही करतील ते.
निवडणूक आल्या की जाणार,
आता ती इथं दलित एखादा कोण, अरे माझा हा सच्चा कार्य कोण कोण आहे, राम राम श्याम अक्षय भिक्षे कोण असेल, लय कार्यकर्ते आहेत त्यांचे, भया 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 करणारे भया असतील मग किंवा बीजेपीचे कार्यकर्ते असणारे, जे ज्यांनी स्वतःच्या आई वडिलाला कधी ते त्यांच्या कामाला गेले नसतील, भैया आणि ताई आणि भैया आणि ताईच्या ह्याच्यामध्ये त्यांनी जिथं नाही तिथं जातील.
भैया पण त्यात पुरतं त्या वेळेसाठी त्यांच्या मांडीला मांडी लावून जेवतील. इलेक्शन होऊ द्या, एवढा जे काही निकाल होऊ द्या, हा हा परिवर्तन 100% होणार आणि होईल.
म्हणजे परिवर्तन होईल असं वाटतं तुम्हाला? वाटतं सर?
सर, नक्की बदल होईल लातूर शहरामध्ये.
हा हा अच्छा अच्छा अच्छा
2009 पासून ते 2024 आले त्या संदर्भामध्ये अमित देशमुख यांनी म्हणावं तेवढ्या प्रमाणामध्ये विकास केलेला नाही. पाण्याचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे, मूलभूत युवक युवतीच्या रोजगाराचा प्रश्न आहे, MIDCचा प्रश्न आहे, त्याचबरोबर लोकांच्या भावनेचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचा प्रश्न आहे.
प्रश्न आहे, प्रश्न
सर्वसामान्य जनतेमध्ये येऊन आम्ही पुतळा बांधणार असं म्हणायचं आणि विधानसभेमध्ये मात्र विरोध करायचा.
विरोध करायचा. हा
या दुटप्पी भावनेनं जनता या ठिकाणी नाराज झालेली आहे त्यांच्यावर. तर मुस्लिम समाजासाठी सुद्धा शादीखाना बांधलाय, 2 शादीखाने बांधले, त्यालाही भाडं 25,000 रुपये जर ठेवलेलं आहे.
बर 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 अच्छा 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 हा
सर्वसामान्य लोकांसाठी ते खुलं नाही, फक्त महानगरपालिकेकडून टॅक्स गोळा करण्याच्या संदर्भामध्ये आणि कुठेतरी त्याला फक्त भाड्याच्या स्वरूपामध्ये महानगरपालिकेतून मर्यादित करायचं, शादीखाना मुस्लिमसाठी म्हणायचा आणि त्यांच्याकडून पैसे उकळण्याचं काम अमित देशमुख यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे मुस्लिम समाजही दुखी आहे, दलित समाजही दुखी आहे आणि इथला समाज सर्व नागरिक सुद्धा दुखी आहे, कारण रोजगार नाही, मूलभूत आहे पाणी, कारण लातूर शहरामध्ये पाणी नसल्यामुळे बाहेरचा उद्योगधंदा लातूर शहरामध्ये येऊ शकत नाही, त्याच्यामुळे लातूरचा काही विकास होऊ शकणार नाही.
बर
जोपर्यंत मूलभूत प्रमाणात पाणी येणार नाही तोपर्यंत लातूरचा विकास होऊ शकणार नाही. लिंबोटीचं धरण 60-70 किलोमीटर अंतरावर आहे, त्या धरणाचं पाणी 2014 मध्ये म्हटले की आम्ही पाणी आणणार आहे, तुम्ही तुट्ट्या लावून ठेवा, तुमच्या तुट्ट्याला आता नळा तुट्ट्या लावून ठेवा, पाणी एवढं येईल की तुम्ही आता बघणार आहेत म्हणून.
बर हा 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 अच्छा अच्छा अच्छा
2014 गेलं, 2019 गेलं, 24 साठी तेच त्यांचं. मग 2009 मध्ये तुम्ही इलेक्शनमध्ये ज्यावेळेस उतरलात, 9 पासून 24 पर्यंत तुम्ही मग तुम्हाला जर खरंच लातूर शहराचा विकास करायचा होता तर मग काय नाही केलं पाहिजे ना?
हा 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 म्हणजे फक्त आश्वासन द्यायचे आणि ते प्रश्न तेच आहेत, प्रश्न तेच आहेत, समस्या तेच आहेत, फक्त हा निवडून जायचं.
फक्त आश्वासन, तेच प्रश्न, तोच काँग्रेसचा जाहीरनामा, फक्त काँग्रेसचा जाहीरनामा तोच आहे, जाहीरनामा तोच, आम्ही करणार, तारीख बदलणार, वर्ष बदलणार आणि अमित देशमुख पुन्हा येणार आणि तेच प्रश्न आज रोजी बदल होईल.
हा अच्छा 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 फक्त तारीख बदलते, म्हणजे बदल होईल असं वाटतं.
पण आज रोजी अमित देशमुख यांची परिस्थिती अशी झालेली आहे की त्यांना दलित समाजामध्ये, मुस्लिम समाजामध्ये जात असताना सुद्धा त्यांना कारमध्ये बसून जावं लागलेलं आहे.
अच्छा अच्छा अच्छा
सर्वसामान्य घरामध्ये दारामध्ये जाण्याची हिंमत त्यांच्यात राहिली नाही.
हा हा हा
प्रोटेक्शन बॉडीगार्ड त्यांना सोबत घेऊन जावं लागलेलं आहे.
म्हणजे 15-15 काहीतरी गणधारी.
15-15, 15-15 बॉडीगार्ड, हा अशी व्यवस्था त्याला घेऊन जाण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे.
हा हा राहुल गांधीला नाही अशी सुद्धा म्हणजे बातमी.
हे स्वतःच त्यांनी विचार करा की परिस्थिती त्यांच्यावर अशी का ओढवलेली आहे.
हा हा म्हणजे त्यांच्या मनातच असुरक्षितता निर्माण झालेली आहे.
हा, सध्याच्या आमदाराच्या मनात असुरक्षित आहे, त्यांच्या मनामध्ये माहित आहे की यावेळेस काही ते निवडून येऊ शकत नाहीत, त्याच्यामुळे त्यांनी त्या पद्धतीने केविलवाणा प्रयत्न त्यांचा चालू आहे.
हा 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 अच्छा अच्छा अच्छा. तर नक्कीच या ठिकाणी आपण लातूर न्यायालयाच्या परिसरामध्ये किंवा लातूर जिल्हा वकील मंडळाच्या म्हणजे या भागामध्ये आलेलो असताना तर कायद्याचे जे तज्ज्ञ आहेत त्यांनी अतिशय तज्ज्ञ अंदाज या ठिकाणी व्यक्त केलेला आहे आणि लातूर शहरामध्ये या विधानसभेमध्ये निवडणुकीमध्ये परिवर्तन होईल अशा पद्धतीचे चित्रण म्हणजे भाकीत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. कारण इथला दलित समाज आहे, मुस्लिम समाज आहे, जे की मताच्या संख्येनं जास्त आहे आणि परिवर्तन करू शकतो. अशा मतदाराला किंवा अशा मतदारांच्या भावनेला ठेच पोहोचवण्याचं काम आमदार अमित देशमुख यांनी केलेलं आहे, हे सर्वांना म्हणजे दिसत आहे. कारण लोकसभेच्या इलेक्शनमध्ये डॉक्टर काळगे यांनी स्वतः मान्य केलंय की आउट ऑफ ट्रॅक जाऊन, तर Fight For Rights News चॅनलच्या माध्यमातून असं सांगायचं की आउट ऑफ ट्रॅक नाही तर आउट ऑफ कास्ट जाऊन त्यांनी खासदारकी दिली आणि खासदारकी देऊन इथं दलित समाजाच्या भावना असतील किंवा मन दुखवण्याचं काम, कारण दलित समाजाला दुर्लक्षित ठेवून किंवा त्यांच्यावर जातीवाद करण्याचा काम अमित देशमुख आणि काँग्रेस यांनी केलं असंच या ठिकाणी दिसून आलं. आणि मुस्लिम समाज सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नाराज आहे. शादीखाना असेल किंवा इथला मॉब म्हणजे व्यापाऱ्यावर हल्ले असेल मुस्लिम समाजाच्या किंवा वेगवेगळे या देशामध्ये राज्यामध्ये मुस्लिम समाजावर अन्याय अत्याचार होत असताना अमित देशमुख यांनी भूमिका घेतली नाही किंवा म्हणजे स्पष्ट भूमिका घेतली नाही असे बोललं जातं. म्हणून लातूर शहरामध्ये नक्कीच या ठिकाणी परिवर्तनाचं वारं दिसत आहे. थांबतो या ठिकाणी. आपल्याला काय वाटतं यावर नक्कीच आम्हाला कॉमेंटच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.